रेखा शिंदे यांच्याकडून सुद्धा या आईच्या गाण्यासाठी बक्षीस आले. क्या बात आहे, धन्यवाद. मनापासून मी तुमचा आभारी आहे. आईचं गाणं म्हणजे आईचं मर्म काय असतं, आईचं काळीज काय बोलतं, आईसाठी बक्षीस देणं म्हणजे माझ्या नशिबाची लय मोठी गोष्ट आहे. म्हणून मी म्हणतो सारखं, माझी आई ते माझी आई ग, माझे आई ते माझे आई, आई माझे आई ग, माझे आई, सुखी ठेवलं काय बाई तिला, जिने मला जन्म दिला, हे माझे मा सुखी ठेव येडामाई तिला, जिने मला जन्म दिला,
सुखी ठेव येडामाई तिला, ज्याने मला जन्म दिला. सुखी ठेव येडामाई तिला, जिने मला जन्म दिला.
बघा, लेकरू असू द्या, भाव असू द्या, बायको असू द्या, ह्यांची माया फक्त स्मशानापर्यंत असते, पण आईची माया ही तुम्हाला स्वर्गात स्वर्गात घेऊन जाते. म्हणून त्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमच्या गावच्या मयुरी पूर्वेकर यांनी सुद्धा आपल्या आईच्या प्रेमापोटी या ठिकाणी बक्षीस देऊन माझा सन्मान केला. धन्यवाद. पाचशे रुपयाची भेट आली त्यांच्याकडून. माझी आई ए माझी आई ग, माझे आई ग, माझे आई, माझे आई, माझे आई,
माझे आई, माझे
भाऊ असू द्या, लेकरू असू द्या, नाहीतर बायको असू द्या, त्यांचं प्रेम तुम्हाला स्मशानापर्यंतच आहे, पण आईची माया तुम्हाला स्वर्गात घेऊन जाते. असं का? त्याचं कारण काय? सुख दुःखाला माझ्या तिची खरी साथ, माझे माई ए माझे आई, अग सुख दुःखाला माझ्या तिची खरी साथ, अन सोशिल्या वेदना तीन दिन रात,
सोशिल्या वेदना तीन दिन रात, सोशिल्या वेदना तीन दिन रात.
आमचे दादा वा वा रोहित परदेशी, क्या बात आहे, आमच्या विशाल दादाचे बंधू आहेत. त्यांनी सुद्धा आपल्या आईच्या प्रेमापोटी बक्षीस देऊन माझा सन्मान केला. धन्यवाद. एका कलाकाराने कलाकाराचं कौतुक करावं म्हणजे काय, लय मोठी गोष्ट आहे. सुख दुःखाला माझ्या तिची खरी साथ, सुख दुःखाला माझ्या तिची खरी साथ, अन सोशिल्या वेदना तीन दिन रात,
सोशिल्या वेदना तीन दिन रात, सोशिल्या वेदना तीन दिन रात.
अग भरलं माझं पोट माझी आई ग, माझे आई, ए माझे आई ग, अग भरलं माझं पोट स्वतः उपाशी घरात. आई तू भरलंच माझं पोट पण तू उपाशी घरात, मग तळमळ तीच माझ्या दाट ते उरात.
तळमळतीच माझ्या दाट देऊळात, तळमळतीच माझ्या दाट देऊळात.
भरलंच पोट स्वतः उपाशी घरात. बघा आई, आईचं जर एखादा लेकरू जर वायला राहिला ना तर आईपासून कधीच तुटू शकत नाही. लांबून तरी शेजारी पाजाऱ्याला विचारेल की त्याच्या घरात मीठ पीठ आहे का, त्याच्या घरात काय चाललंय, त्या लेकाचं सुख कसं चाललंय, त्याचं संसार पाणी कसा चाललाय. जर कमी पडत असेल तर गपचूप घरात देणार, त्याच्या पुरवणार. म्हणून सुख दुःखाला माझ्या तिची खरी साथ, अन सोशिल्या वेदना तीन दिन रात. आई भरलंच माझं पोट स्वतः तू उपाशी घरात, अन तळमळ माझी तळमळ दाटती माझ्या उरात.
तळमळती माय दाट देऊळात, तळमळती माय दाट देऊळात.
मग कशी का असाना ती आहे माझी आई, आई बिना माया साऱ्या जगामध्ये नाही, नाही दुसरं काही मागणं ग काळो बाई तुला, ए माझे येडा बाई तुला. काय मागणं मागावं आई बापासाठी मी? त्यांनी जर घडवून आपल्याला पैदा केलंय, आपल्याला जीवनदान दिलं, तर त्यांच्यासाठी काय मागायचं आपण? नाही दुसरं काही मागणं ग काळू बाई तुला ग माझे येडा माय तुला, फक्त सुखी ठेव येडा माय तिला, जिने मला जन्म दिला. ए माझे माय सुखी ठेव काळू बाई तुला, जिने मला जन्म दिला.
सुखी ठेव काळूबाई तिला, जिनं मला जन्म दिला.
माझे माय
सुखी ठेव येडाबाई तिला, जिनं मला जन्म दिला.
ए माझे आई, ए माझे आई, माझे ग आई, ए माझे आई,
माझे आई, माझे आई, माझे आई,
ए माझे आई, आई ग माझे आई, ए माझे आई,
माझे आई, माझे आई, माझे आई.
आईच्या ममतेच आई ग माझी आई, माझी आई. आईची माया, तुम्ही अख्खं जीवन जरी तिच्या चरणावर वाहिलं तरी तिचं ऋण फिटू शकत नाही. कारण तुम्हाला जगण्याचा मार्ग, तुम्हाला जन्म देऊनच लय मोठी गोष्ट केलेली असते आई बापाने, तुम्हाला जग दाखवले, म्हणून त्या आई बापासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आई विना माया साऱ्या विश्वात नाही, सुखा धावतील सारे पण दुःखाला फक्त आई. म्हणून आईच्या ममतेच नाही कुठं मोल, आईच्या ममतेच आई माई नाही तूच कुठं मोल, स्वतः झिजली मला लहानाच मोठ केलं,
स्वतः झिजली मला लहानाचं मोठ केलं, स्वतः झिजली मला लहानाचं मोठ केलं.
धन्यवाद. या ठिकाणी आमचे विशाल दादा यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आली या गाण्यासाठी, धन्यवाद. मी मनापासून त्यांचा आभारी आहे. आईच्या ममतेच आई ग माझे आई, हे माझे आई ग, अग आईच्या ममतेच नाही कुठं बोल, स्वतः झिजली मला लहानच मोठ केलं,
स्वतः झिजली मला लहानाचं मोठ केलं, स्वतः झिजली मला लहानाचं मोठ केलं.
मग जिने दुनिया ही दावली का ग व्हावं तिचं हाल, कुणालाच असं वाटणार नाही मग की माझ्या आईचं हाल व्हावं. मग जिने दुनिया ही दावली सांग का ग तिचं हाल, आई रात्रीचा दिवस करून तिने सांभाळी,
रात्रीचा दिवस करून तिने सांभाळील, रात्रीचा दिवस करून तिने सांभाळील.
तिने दुनिया ही दावली माय का ग तीच हाल, अग रात्रीचा दिवस करून तिने सांभाळी,
रात्रीचा दिवस करून तिने सांभाळील, रात्रीचा दिवस करून तिने सांभाळील.
कारण का लेकराला कुठल्याच आईला कुठल्याच लेकरू परक नसतं, आईला कुठलंच लेकरू परक का नसतं? कारण ती आईची माया आहे, ती कुणाला बी जमणार नाही.
आईची माया ह्या विश्वात फक्त आईला जमू शकते, बाकी कुणाला नाही. मग हे कधी कळतं? जेव्हा आपण आई होतो तेव्हा. आपल्या आईची माया केव्हा कळते आपल्याला? जेव्हा आपण आई होतो किंवा आपण बाप होतो त्यावेळेस आपल्या आई बापाची माया आपल्याला कळते की माझ्या बी आई बापाने माझ्यावर एवढीच प्रेम केलं असेल जेवढं मी लेकरांवर माझ्या करतोय. म्हणून आपल्या आई बापासाठी खरंच माझे हात जोडून विनंती आहे की जोरदार टाळ्या होऊ द्या. खरंच खरंच तुम्ही आई बापावर प्रेम करत असाल तर खरंच मनापासून. कारण बेटा अगर गुंडा हो या मवाली, बेटा गुंडा हो या मवाली, माँ तो अपने आंचल में छुपा लेती है, लेकिन माँ तो भिकारन हो या हो तवायफ, माँ तो माँ होती है. म्हणून कशी का असाना ती आहे माझी आई, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही, नाही दुसरं काही माग नाग काऊ बाई तुला गे माझे माऊली तुला, फक्त सुखी ठेव येडामाई तिला, जिने मला जन्म दिला, ए माये माझी सुखी ठेव आई तिला, जिने मला जन्म दिला,
सुखी ठेव येडामाई तिला, जिने मला जन्म दिला, सुखी ठेव येडामाई तिला, जिने मला जन्म दिला.
माझी आई, ए माझी आई, माझी आई ग माझी आई,
माझे आई, माझे आई, माझे आई,
माझी आई ग माझी आई, माझे आई, ए माझे आई,
माझे आई, माझे आई, माझे आई, माझे
आई. चला समजू आपण एखाद्या वेळेस लेकरू वयात आलं, मोठं झालं, आई बापाला सोडून गेलं, वेगळं राहिलंय, पण आई बापाची माया तुटली का हो? कित्येक आई बापाच मन आज जळतई. एखादी लेक जरी नांदाय गेली ना तर ते आईची कुरबुर महाग असते. काय चाललंय ग तुझ्या घरात? हाय का नवरा व्यवस्थित? हाय का तुझ्या घरात सुख समाधान? हाय का तुझ्या घरात पोटाला खायला? तुझी लेकरं काय करतात? ही चौकशी फक्त आईच करू शकते, कोणी करू शकत नाही.
म्हणून कित्येक आई बापाच मन आज जळतय, अहो कित्येक आई बापाच अहो मन आज जळतय, अहो लेकराच्या सुखापायी जीव तळमळतोय.
लेकराच्या सुखापायी जीव तळमळतोय, लेकराच्या सुखापायी जीव तळमळतोय.
कित्येक आई बापाच मन आज जळतय, कित्येक आई बापाच मन आज जळतय, लेकराच्या सुखापायी जीव तळमळतोय.
लेकराच्या सुखापायी जीव तळमळतोय, लेकराच्या सुखापायी जीव तळमळतोय.
मग तोच लेक म्हातारपणी आई बापाला छळतोय. वयात आल्याच्या नंतर माणसाला सुधरत नसतं, भानावर येत नाही लेकरू. तरुणपणाचा दावून जोर, लेक म्हणणारा होतो बिनघोर. तरुणपणाचा जाऊन जोर, अहो तरुणपणाचा दावून जोर, तो लेक असणारा होतो या बिनघोर. पण आई बापाच काय व्हावं नाही कुणालाच खबर. म्हणून तोच लोक म्हातारपणी आई बापाला छळतोय. मग पुढं काय होत? तोच लोक म्हातारपणी आई बापाला छळतोय आणि मग वेल निघून गेल्यावरी आई साठी झुरतोय.
वेळ निघून गेल्यावरी आईसाठी झुरतोय, वेळ निघून गेल्यावरी आईसाठी झुरतोय.
ती जर हात तुमच्या डोक्यावरचा हटला, आईचा बापाचा जर तुमच्या डोक्यावरचा हात जर हटला तर तुम्हाला सांभाळायला कोणीच नाही, तुम्हाला बघणार कोणीच नाही. तुम्ही पोरके पडताय आई बापा विना ह्या जगामध्ये. जर एखादी पोरगी असेल, तिच्या तिला आईबाप नसेल तर तिला वाईट नजरेनं बघितलं जातं. मग जर एखादा मुलगा असेल तर तो व्यसनात बुडला जातो, तो वाईट वळणावर जातो. कारण हे सगळं शिकवणारे जे होते ते जर आधीच गेले तर मग शिकवायला कोण नाही. म्हणून आधीच शहाणं व्हायचं. आई बापासारखं प्रेम तुम्हाला जगात कुठंच भेटू शकत नाही आणि भेटणार नाही. फक्त आई बापाची सेवा करा, तुम्हाला तेहतीस कोटी देव तिच्या आई बापाच्या चरणात भेटेल. म्हणून तोच लोक म्हातारपणी आई बापाला छळतोय, वेल निघून गेल्यावरी आई साठी झुरतोय.
वेळ निघून गेल्यावरी आईसाठी झुरतोय, वेळ निघून गेल्यावरी आईसाठी झुरतोय.
आणि ही सगळी दोरी बांधणारी माझी येडामाई काळूबाई आहे का?
काय महिमा वर्णावी ग आदि माया काळूबाईची, तिच्या हाती खेळ सारा आणि मालकीन या जगाची. मग कृपा तुझी या अजय बाळाला भली कला, ही लाभली कला. आता सगळ्यांना विनंती की माझ्या आई बापासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. का त्यांनी जर मला जन्म दिला नसता तर ही तुमच्या समोर गाणी मांडली नसती, मी तुमच्या समोर गाणी गायली नसती, माझी सेवा तुमच्या समोर साजरा करता आली नसती. मीच नसतो तर मी माझी गाणी कुठून आणायची होती. जे तुम्ही आनंद घेतला, सगळ्यांनी डान्स केला, आनंदात नाचले, हा माहोल तयार झाला, इथं स्वर्ग अवतरला होता आज, असं मला वाटतं. आज इथं स्वर्ग अवतरला होता का? मोठे मोठे कार्यक्रम करतो, पण इथं आज बिगर सुराचं गाणं गायलंय मी. फक्त एकच तानपुरीचा सूर लावलाय आणि तेवढ्या सुरावरच चाललंय आणि एवढा माहोल झालाय की मला ते उठू वाटत नाही. पण एवढे ऐकणारी चातुर आहेत, एवढं तज्ञ आहेत, गर्दी नाही पण दर्दी आहेत सगळी. ह्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. कारण अग कृपा तुझी या अजय बाळाला भली कला, ही लाभली कला. मग सुखी ठेव येडामाई तिला, जिने मला जन्म दिला. हो माय सुखी ठेव येडामाई तिला, जिने मला जन्म दिला.
सुखी ठेव येडामाई तिला, जिनं मला जन्म दिला. सुखी ठेव येडामाई तिला, जिनं मला जन्म दिला.
ज्योती तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तिचं माझी धन दौलत, तिचं दुनिया माझी सारी, नाही दुसरं काही मागणं ग येडा माय तुला, माझ्या येडा माय तुला. हो सुखी ठेव येडा माय तिला, जिने मला जन्म दिला. सुखी ठेव येडा माय तिला, जिने मला जन्म दिला.
सुखी ठेव येडामाई तिला, जिनं मला जन्म दिला. सुखी ठेव येडामाई तिला, जिनं मला जन्म दिला. सुखी ठेव येडामाई तिला, जिनं मला जन्म.
मला जन्म दिला. आणि या माझ्या कलाकारांसाठी फक्त एक मुकडा अंतरा गातो. एकदा जोरदार टाळ्या उद्या सर्व.